नमस्कार, Vasai Kitchenमध्ये पुन्हा एकदा आपलं मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी सात महिन्याच्या बाळाच्या वरच्या मुलांसाठी आहे. तर खूप पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. इथे मी मिक्स डाळ घेतलेली आहे, तुम्ही कोणतीही डाळ वापरू शकता आणि तांदूळ जास्त घ्यायचे, एक वाटी तांदूळ तर पाव वाटी असे सगळ्या डाळी घ्यायच्या. आणि ह्याच्यामध्ये मी नाचणीसुद्धा घातलेली आहे, तर अर्धी वाटी नाचणी घ्यायची आहे. आणि हे स्वच्छ आपण दोन तीन वेळा धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवायचं, एकदम क्लिअर पाणी आल्यानंतरच आपण ते एका चाळणीमध्ये घालून घेणार आहोत. तर इथे स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि अशी चाळणीमध्येही पाणी निथळवून घेणार आहेत. आणि एक दोन तासासाठी निथळल्यानंतर आपण ती आता एका फडक्यावरती असं कपडा घ्यायचा कॉटनचा आणि त्यावरती वाळत टाकायची आहे. उन्हात वाळत टाकली तरी चालेल किंवा फॅनखाली वाळत टाकली तरी चालेल, कारण आपण ती भाजूनच घेणार आहोत. तर अशी व्यवस्थित पसरवून घ्यायची आहे. बऱ्याच व्ह्युअरने लहान बाळासाठी रेसिपीज जास्तीत जास्त पाठवू सांगितलेलं, तर त्यासाठी ही रेसिपी देत आहे. तर अजून दोन तीन रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तुम्ही पाहू शकता. तर इथेही छान मस्त अशी सुकलेली आहे, एकदम व्यवस्थित सुकलेली आहे. तर आता आपण ही भाजून घेणार आहोत. त्यासाठी आपण दुसरं साहित्य पाहूया. इथे मी ही मिक्स डाळ घेतलेली आहे, म्हणजे मिक्स डाळ सगळी दोन तीन प्रकारच्या, नाचणी आणि तांदूळ आहेत, आपले घरचेच तांदूळ घेतलेले आहेत आणि हे सगळे स्वच्छ धुवून सुकवून घेतलेलं आहे. ओट्स घेतलेले आहेत, तर इथे एक वाटी ओट्स घ्यायचे आहेत आणि ते पण आपण भाजून घेणार आहोत. त्यानंतर इथे हे नट्स घेतलेले आहेत, बदाम आणि अक्रोड. तर वीस पंचवीस बदाम घ्या आणि दहा बारा अख्खे अक्रोड घेतलेले आहेत. मखाना घेतलेले आहेत, खूप पौष्टिक असे एक मोठी वाटी मखाना घेतलेले आहेत. तर हे सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. गॅसवरती कढई ठेवून ती तापल्यानंतर मंद आचेवरती हे सगळं आपण आता भाजून घेणार आहोत. प्रथम आपण ही डाळ, तांदूळ, नाचणी हे सगळं मिक्स जे आहे ते आपण भाजून घेणार आहोत. तर व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे, थोडं थोडं भाजायचं आहे. आपलं छोटं बाळ वाढत असते तर त्यांनी पौष्टिक खाल्लं पाहिजे, चांगली वाढ झाली पाहिजे, त्यासाठी आपला प्रयत्न असतो. तर त्यासाठी ही तुम्ही कण्हेरी नक्की बनवा, ही धादर खूप पौष्टिक आहे. तर आता प्रथम आपण ते भाजून घेतलेलं आहे. तर इथे काय करायचं आहे, एका ताटामध्ये डायरेक्ट न घालता ता एक ताट घ्यायचा, त्याच्यावरती न्यूजपेपर ठेवून त्यावर असं स्वच्छ कपडा ठेवायचा आणि त्यानंतर ही भाजलेली जी मिक्स डाळ सगळं आहे ते घालायचं आहे. आणि म्हणजे हे खराब होत नाही आणि बरेच दिवस टिकते. आता हे संपूर्ण आपण डाळ भाजून घेतलेली आहे. आता आपण ओट्स भाजून घेणार आहोत. तर ओट्स आपली गॅस मंदच आहे, मंद आचेवरती भाजत आहोत. तर हे ओट्स प्रथम हे पहा नरम असतात असे पाच सहा मिनटं आपण मंद आचेवरती व्यवस्थित हे भाजून घ्यायचे आहेत.
आता हे ओट्स देखील चांगले मस्त भाजून झालेले आहेत. तर आपण एका अलग बाउलमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. आता आपण अत्यंत पौष्टिक असे मखानासुद्धा भाजून घेणार आहोत. तर हे पहा, मखाना भाजायच्या अगोदर एकदम नरम असतात, तर त्यासाठी मंद आचेवरती चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि भाजल्यानंतर हे पहा छान मस्त क्रिस्पी झालेले आहेत, अशी पावडर होते. तर आता भाजून झालेले आहेत, तर आपण एक दुसऱ्या एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि कढई स्वच्छ स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बदाम आणि अक्रोड भाजून घेणार आहोत. तर प्रथम बदाम भाजून घ्यायचे आहेत, दोन मिनिटांसाठी बदाम भाजून घ्यायचे आहेत. दोन मिनिटं बदाम भाजल्यानंतर आपण हे अक्रोड घालायचे आहेत आणि अक्रोड आणि बदाम दोन्ही एकत्र आता भाजून घेणार आहोत. हे पहा, भाजल्यानंतर बदाम ते मध्ये चीर पडते किंवा थोडंसं भाजल्याचा लालसर असं दिसतात, तर तेव्हा आपण गॅस आता मी बंद केलेली आहे आणि हे छान मस्त भाजून घेतलेलं आहे. तर ते सुद्धा एका बाउलमध्ये आता मी काढून घेणार आहे. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घेतलेलं आहे. तर प्रथम हे बदाम आणि अक्रोड आहेत त्याचा आपण पावडर करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये ते आपण घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करून ही पावडर करून घ्यायची आहे. खूप कंटिन्युअस असं मिक्सर चालू ठेवायचं नाही, नाहीतर त्याच्यातून बदामाचं जे ऑइल आहे ते रिलीज होईल. त्यासाठी फक्त चालू बंद करायचं आहे. त्यानंतर मखाना घालायचे आहेत आणि ते सुद्धा अशी मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान मस्त अशी आपली बारीक पावडर झालेली आहे. आता त्यामध्ये आपण ओट्स घालणार आहोत. तर हे सगळे ओट्स घालून ते पुन्हा एकदा आपण पावडर करून घेणार आहोत. एकदम बारीक पावडर करायची आहे, कारण बाळा बाळा लहान बाळांना ती कण्हेरी पिण्यासाठी म्हणजे काही त्रास नाही झाला पाहिजे. आणि हे आता आपण एका मोठ्या बाऊलमध्ये मी हे काढून घेणार आहे. तुम्हाला वाटलं की त्यामध्ये थोडेसे मोठे कण राहिले असतील तर तुम्ही चाळून घेऊ शकता. आता आपण हे डाळ, तांदूळ, नाचणी वगैरे सगळं आहे ते आपण मिक्स करून घेणार आहोत. एकदम बारीक मिक्स करायचं आहे, हे कंटिन्यूस फिरवायचं आहे आणि एकदम बारीक अशी पावडर करायची आहे. पहा, अशा प्रकारे बारीक पावडर करायची आहे. आणि हे देखील आता ह्या ड्रायफ्रूट्स आणि ओट्स वगैरे आहेत त्यामध्ये मिक्स करायचं आहे. अशा प्रकारे सगळे आपण हे डाळ तांदूळ सगळं मिक्स करून घेऊया. बाळांना आपण प्रथम जेव्हा बाहेरचं खायला देतो तेव्हा प्रथम तांदूळाची पेस्ट करायची, त्यानंतर दोन डाळी मिक्स करायच्या आणि हळूहळू हळूहळू असं वाढवत जायचं. आणि त्यानंतर सात साडेसात महिन्यानंतर तुम्ही ही पावडर बाळाला पेस्ट बनवून देऊ शकता. अतिशय पौष्टिक आहे. तर तुमच्या घरी बाळ असेल तर नक्की तुम्ही त्यांनाही द्या आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, म्हणजे सगळी आपली बाळं सुदृढ राहतील, हाच आमचा प्रयत्न. तर अशा प्रकारे एकदम सगळं मिक्स करून घ्या. एखादा बदामाचा किंवा अक्रोडचा तुकडा राहिला असेल तर तो काढून घ्या किंवा तुम्ही चाळून देखील घेऊ शकता.
आणि त्यानंतर एखाद्या बरणीमध्ये ही घालून ठेवायची आहे, बाहेरसुद्धा व्यवस्थित राहते. तर ही पेज कशी बनवायची, तर इथे मी साधं पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल वॉटर दीड वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये एक टेबलस्पून भरून ती आपण पावडर घालायची आहे आणि खालीच मिक्स करून त्यानंतर गॅसवर ठेवायची आहे. एक टीस्पून तूप घालायचं आहे आणि त्यानंतर हे छान मिक्स करून जाडसर अशी ही बनवून घ्यायची आहे. आणि ही जाडसर बनवून झाल्यानंतर पाच सहा मि सात आठ मिनटं ही शिजवून घ्यायची आणि त्यानंतर अशा प्रकारे ही आपली पेस्ट तयार झालेली आहे. आणि पेस्ट तयार झाल्यानंतर देखील एक टीस्पून तूप, साजूक तूप त्यामध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित कोमट झाल्यानंतर ही ती बाळाला द्यायची आहे. आमचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.